फक्त 100 Rules करून तुम्ही भारतातल्या कुठल्याही एक्झाममध्ये इंग्लिश या विषयामध्ये पैकीच्या पैकी स्कोअर करू शकता आपले 100 Rules यूज करून. मग तुम्हाला माहीत आहे की आजकाल जेवढी प्रश्न आपल्या एक्झाममध्ये विचारले जातात ते पुस्तकामधून नाही तर डायरेक्टली आपल्या एक्झामचे जे काही क्वेश्चन्स आहेत आपल्या 100 Rules मधून येतात. आणि तुम्ही इंग्लिशमध्ये शून्य जरी असले तरीही इंग्लिश या विषयामध्ये पैकीच्या पैकी स्कोअर करू शकता, I promise you. आतापर्यंत आपण 100 रूलचे टोटल 8 पार्ट घेतलेले आहेत, आज 9वा पार्ट आहे. जर तुम्ही पहिले 8 पार्ट बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नक्कीच बाकीचे 8 पैकी 8 पार्ट बघून घ्या. म्हणजे इंग्लिश या विषयामध्ये तुम्ही इम्प्रुव्हमेंट करणार आणि इंग्लिश हा तुमचा स्कोरिंग विषय ठरणार. चला मग स्टार्ट करू आपण. भारतातली कुठली एक्झाम असू द्या, MPSC, TCS, IBPS, doesn't matter, matter करते फक्त आणि फक्त आपले 100 Rules जर प्रॉपर क्लिअर आहेत आणि जर प्रॅक्टिस केलेली आहे तर तुम्ही इंग्लिश विषयामध्ये पैकीच्या पैकी स्कोर करता. रूल नंबर 9 काय म्हणतो की जेव्हा सेंटेन्समध्ये वन ऑफ the येतो, आता एक वन ऑफ the separate आहे बघा, ऑफ the एक वेगळा आहे आणि एक वन ऑफ the वेगळा आहे. आजच्या रूलमध्ये आपण अगोदर क्लिअर करणार आहोत की हा जो वन ऑफ the आहे हा जर सेंटेन्समध्ये आला तर कशा प्रकारचे क्वेश्चन्स एक्झाममध्ये पाहायला मिळतात आणि जे रूल काय असतात अगोदर बघून घ्या. याच्यावर अराउंड किती क्वेश्चन आपल्याला आलेले आहेत हे एकदा बघून घेऊया आपण. जर बघितलं तर जवळपास आपल्याला 10 क्वेश्चन वन ऑफ the वरती पाहायला मिळतात आणि या 10 पैकी 10 क्वेश्चनचा आन्सर इझिली तुम्ही देऊ शकता. चला बघा, जर आपण बघितलं याच्यामध्ये की वन ऑफ the rule काय म्हणतो, वन ऑफ the मध्ये खूप सारे विद्यार्थी मिस्टेक करतात. आता समजून घेऊया की हा जो वन ऑफ the आहे याचे रूल काय आहेत. वन ऑफ the नंतर नेहमी अनेक वचन नाऊन असते, म्हणजे जो काही तुमचा नाऊन येणार आहे तो 100% आपल्याला अनेक वचन पाहिजे. आणि जे काही क्रियापद येते, आता वन ऑफ the वाक्यात कुठे येतो, हा क्रियापदासारखा नाही येत आहे, हा मधात येणार आहे तुमच्या सेंटेन्समध्ये. जसं की तुम्ही मला म्हणायचं आहे की I am one of the best boy. आपल्याला असं वाटतंय की मी तर एकटा आहे, मी तर एकटा आहे, मग बॉईज इथं का बरं लिहिलं, इथं तर बॉय पाहिजे होतं. तसं नाही, जेव्हा जेव्हा सेंटेन्समध्ये वन ऑफ the use होतो तेव्हा तेव्हा सेंटेन्समध्ये जो तुमचा नाऊन विचारला जातो तो कधीही अनेक वचनच पाहिजे, अदरवाईज तुमचं वाक्य चुकणार आहे. बघा आता याच्यावर एक्झाम्पल कसे येतात तर समजून घेऊ. याच्यावरचे जर एक्झाम्पल बघितले तर बघा सेंटेन्समध्ये कुठे वन ऑफ the दिसतो का तुम्हाला? येस दिसतो. बघू शकता सेंटेन्समध्ये वन ऑफ the आहे आणि सेंटेन्समध्ये जर वन ऑफ the आला तर आपला येणारा जो सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट नाही म्हणू शकत आपण, जो नाऊन आहे तो अनेक वचन पाहिजे. मिस्टर संगीता मलिक, आपल्याला असं वाटतंय मिसेस संगीता मलिक. आता हे जे आहे मिसेस संगीता, संगीता तर एकच आहे, मग संगीता जर एक आहे तर इथं तर टीचर बरोबर आहे ना, तर आन्सर is no. जरी ती टीचर एक आहे तरी सुद्धा आपण बोलताना काय यूज केला वाक्यामध्ये? One of the. मी दोन वाक्य देतो तुमच्यासमोर, समजून घ्या. पहिलं वाक्य मी असं लिहिणार, I am best boy. बघा, हे वाक्य करेक्ट आहे. पण जर का वाक्य मी असं लिहिलं, I am one of the best boy, जर वाक्य असं लिहिलं तर हे वाक्य चुकीचं आहे. रिझन काय चुकीचं? कारण सेंटेन्समध्ये जेव्हा जेव्हा वन ऑफ the येतो तेव्हा तेव्हा सेंटेन्समध्ये येणारा जो शब्द लागेल, इकडे येणारा जो आपला सब्जेक्ट कर्ता असेल, नाऊन असेल, तो अनेक वचन पाहिजे. का बरं? रिझन काय आहे? रिझन आहे की मी काय आहे? मी एकटाच आहे आणि मी सर्वोत्तम बॉय आहे, मी सर्वात चांगला मुलगा आहे, असा याचा अर्थ होतो. बट जेव्हा सेंटेन्समध्ये वन ऑफ the वापरता तेव्हा त्याचा अर्थ होतो की मी खूप साऱ्या मुलांमधून एकमेव असा one of the best boy आहे. म्हणजे वन ऑफ the चा अर्थ होते खूप साऱ्या मुलांमधून. मग इथं खूप सारे मुलं होण्यासाठी एस लागत असतो. जर तुम्ही एस लिहिला नाही तर हे वाक्य चुकते. म्हणून वन ऑफ the चे वाक्य भरपूर एक्झाम मध्ये येतात, कारण विद्यार्थ्यांच्या चुका ऍक्च्युअल तिथं होतात. असे प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये येतात. पुस्तकामधून जे थेरी पाठांतर करता, पुस्तकामधून जे रूल्स पाठांतर करता, त्या बेसवर तुम्हाला क्वेश्चन आजकाल पाहायला मिळत नाही. कॉम्पिटिशन वाढलेली आहे. त्या 90 टक्क्यामध्ये नाही राहायचं आपल्याला, त्या 10 टक्क्यामध्ये जायचं आहे जे ऍक्च्युअल पोस्ट घेतात, रिझल्ट घेतात. बघा आता, तर एरर कुठे होती? एरर होती इथं की इथं टीचर नाही तर इतर पाहिजे होतं आपल्याला टीचर्स, कारण वाक्यात वन ऑफ the आहे आणि आपल्याला बोलायचं आहे की संगीता ही खूप साऱ्या टीचर मधून एकमेव अशी काय टीचर आहे, तर फेवरेट टीचर आहे. तर असं बोलावं लागेल आपल्याला. I hope error समजली असेल तुम्हाला. जी एरर आहे आपली ती कुठे जाते? टीचरमध्ये. म्हणजे option number third will be your answer. तुम्हाला वाटते सर तुम्ही शिकवत आहे पण मला डाऊट्स येतात, कसे क्लिअर करू? तर हा नंबर गणेश सर नावाने सेव्ह करून घ्या आणि तुम्ही सुद्धा मला मेसेज करा, मी सुद्धा तुमचा नंबर सेव्ह करून घेत आहे. हा माझा पर्सनल नंबर आहे, याच्यावर कॉल करू नका, फक्त व्हॉट्सअप मेसेज करा मला. पुढे जाऊया मग आपण आता नेक्स्ट. बघा, आणखी काय म्हणू शकतो आपण की one of the boys from our school have been selected for national badminton championship. आता परत बघितलं तर वाक्यात वन ऑफ the आलेला आहे. सेंटेन्समध्ये जर बघितलं आपण तर वन ऑफ the हा आलेला आहे. पण वन ऑफ the rule काय म्हणतो? जेव्हा जेव्हा सेंटेन्समध्ये वन ऑफ the येतो तेव्हा तेव्हा आपल्या सेंटेन्समध्ये जो नाऊन घेणार हा नाऊन कसा असला पाहिजे? अनेक वचन असला पाहिजे. हे तर क्लिअर झालं. सेकंड थिंग्स काय म्हणतो आपण की जो वर्ब घेतो आपण तो कसा असला पाहिजे? फक्त एक वचन घेतला पाहिजे. हे ऑलरेडी आपण रूल नंबर 8 मध्ये शिकलो होतो, परत मी एकदा रिपीट केलं तुम्हाला इथं हा वाला रूल. मग आता बघा, तुमचा नाऊन अनेक वचन आहे आणि क्रियापद एक वचन आहे का? तर वन ऑफ the boys बरोबर आहे, इथं अनेक वचन बरोबर दिलेलं आहे. क्रियापद बघा बरं आपल्या सेंटेन्समध्ये की one of the Boys from our school have, त्यांनी काय केलं, क्रियापद अनेक वचन घेतलेलं आहे, बट आपल्याला माहित आहे की आपला जो क्रियापद असेल फक्त आणि फक्त एक वचन असेल, कारण वन ऑफ the sentence मध्ये आलेला आहे. तर इथं पाहिजे होता हॅज, हे तुमचं सेंटेन्स 100% करेक्ट आहे. जी एरर होती पहिल्या ऑप्शनमध्ये होती. या पद्धतीने तुम्ही सर्व क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. चला क्वेश्चन नंबर थर्ड घेऊया आणि समजून घेऊया की आणखी कसे कसे क्वेश्चन आपल्या एक्झाम मध्ये येऊ शकतात. म्हणून म्हणतो की त्या रूलच्या मागे लागू नका, पुस्तकाच्या मागे लागू नका, चुकीच्या पद्धतीने इंग्लिश शिकू नका, कारण इंग्लिश हा विषय सर्वात कठीण पण आहे आणि सर्वात सोपा पण आहे. सर्वात कमी मार्क तुम्हाला इंग्लिशमुळेच येतात आणि सर्वात जास्त स्कोअर इंग्लिशमुळेच वाढवू शकतो. डिपेंड करते तुम्ही कसा अभ्यास करता. झिरोवाला विद्यार्थी सुद्धा इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी स्कोअर करू शकतो जर प्रॉपर वेनी तो स्टेप बाय स्टेप शिकत घेतला. ओके, पुढे बघा, not one of. आता परत बघा इथं वन ऑफ आलेला आहे, वन ऑफ his lectures. आता आपल्याला समजते वन ऑफ वाक्यात आला ना तर सेंटेन्स मध्ये जो नाऊन असेल हा नाऊन अनेक वचन पाहिजे आणि ऑब्विसली अनेक वचन आहे असं म्हणू शकतो. पुढे झाला, जे क्रियापद असणार आहे हे कसं असलं पाहिजे, एक वचन पाहिजे होतं, पण हे एक वचन नाही आहे. हे त्यांनी काय केलं इथं अनेक वचन दिलं, म्हणजे इथं हॅज पाहिजे होता, म्हणजे नंतरची एरर सुद्धा तुमच्या डोळ्यासमोर आहे. तुम्हाला परत वाटतंय की सर मला डाऊट आहे, कुठे काही क्युरी आहे, हा माझा पर्सनल नंबर मी देत आहे, जेणेकरून डायरेक्टली तुम्ही मला पर्सनली मेसेज करू शकता व्हॉट्सअप नंबरला. सर ठीक आहे, समजलं. म्हणजे जी एरर होती हा पहिला भाग, हा दुसरा भाग, म्हणजे आपली जी एरर होती सेकंड ऑप्शन मध्ये होती असं आपण सांगू शकतो. ओके चालेल. मग असं तुम्हाला वाटतंय की सर मला खूप सारे डाऊट्स आहेत, क्युरीज आहेत, काय करू, तर हा गणेश सर नावाने नंबर सेव्ह करून घ्या, हा माझा पर्सनल नंबर आहे आणि तुमचं नेम आणि सिटी मला सुद्धा पाठवा, जेणेकरून माझा स्टेटस, माझे सर्व अपडेट्स तुम्हाला दिसतील आणि तुम्ही कॉम्पिटेटिव्ह लेवलच्या एक्झामिनेशन इव्हन इंग्लिश मध्ये अपडेट राहणार. ओके, अप टू डेट राहणार. बाकीचे क्वेश्चन सर्वच्या सर्व तुम्हाला वाटते की सर हे क्वेश्चन किती असतात याच्या सर्वच्या सर्व, तर मी एकच सांगेल, मी दर आठवड्याला हे क्वेश्चन याच्यातले वाढवत असतो, कारण डेली बाय डेली मी नवीन नवीन क्वेश्चन आणत आहे आणि रूलमध्ये टाकत आहे. याची अँसर की, यांचं एक्सप्लेनेशन, यांची टेस्ट सिरीज, नंतर यांची प्रिंटेबल नोट्स, हे सर्व सर्व. तुम्हाला वाटते मला इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी स्कोअर घ्यायचा आहे तर 1000+ काय करा, PYQ solve करा, जे मी स्वतः पेड बॅचमध्ये तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेतो. ओके, त्याच्यामध्ये नो रिझल्ट नो फीज अशी बॅच आहे आपली. तुम्हाला वाटतं की सर ही बॅच कोणासाठी आहे, सर्व MPSC, TCS, IBPS, English speaking, even तुम्ही इंग्लिशची तयारी करता, तुम्ही कुठलेही विद्यार्थी असू द्या, प्रत्येक ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहे इंग्लिशसाठी. ओके, अगदी झिरो पासून तर ऍडव्हान्स लेवल पर्यंत आहे आणि त्याच्यामध्ये complete zero English, advance English, vocab tricks, grammar tricks, MPSC English, TCS, IBPS, spoken English, printable notes, live doubt session plus test series, unlimited watch time, हे सर्व अवेलेबल आहे. कोर्स जॉईन करायचा आहे 7999189909 या नंबरला डायरेक्टली कॉल करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा. अदरवाईज माझा पर्सनल नंबर मी दिलेलाच आहे. चालेल, मी एकच सांगू इच्छितो, तुम्हाला वाटतं की सर या लेक्चरचा आम्हाला बेनिफिट होत आहे, फायदा होत आहे, तर ही लिंक नक्कीच तुमच्या गरजू मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका, कारण महाराष्ट्रामधली जी भीती आहे इंग्लिशमधली ती आपण लवकरच व्हॅनिश करणार आहोत. चालेल, भेटूया नवीन रूल सोबत एक नवीन लेक्चरमध्ये. Till then bye, take care, thank you so much.